महाशिवपुराण गर्दीसोबतच चोरीचा उच्चांक, 334 ग्रॅम सोन्यासह रोकड, मोबाईल, एक दुचाकी लंपास. 3 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत शहरात सुरू असलेल्या महाशिवपुराण कथेच्या कार्यक्रमात चोरीच्या 16 घटनांची नोंद करण्यात आली आहे. शहरातील करवंद रस्त्यावरील भगवान महावीर जैन उद्यानात आयोजित महाशिवपुराण कथेच्या कार्यक्रमात चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून पोलिसांनी आवाहन करून देखील 30 नोव्हेंबरपासून 3 डिसेंबरपर्यंत 16 जणांचे 334 ग्रॅम वजनाचे दागिन्यासह रोकड व दुचाकी चोरट्यांनी लंपास केली आहे. शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावर भगवान महावीर जैन उद्यानात 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर 2024 दरम्यान रोज दुपारी 1 वाजेपासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या सुमधुर वाणीने 7 दिवस शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. 1 तारखेपासून सुरू झालेल्या कथा श्रवणासाठी 3 दिवसांपासून लाखो भाविकांचा जनसागर उसळला आहे. याच गर्दीचा फायदा चोरट्यांनी घेतला असून सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि एक दुचाकी लंपास केली आहे. दरम्यान कथा सुरू होण्याच्या अगोदरपासून शहर पोलिसांनी आपले दागदागिन्यांसह पैसे सांभाळत चोरट्यांपासून सावध राहण्याचे भाविकांना आवाहन केले व वेळोवेळी करीत आहेत. भाविकांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या अर्जानुसार सदर चोरीच्या घटना, मिरवणूक व कथा सुरू झाल्याच्या पहिल्याच दिवशी चोरट्यांनी हात साफ केल्याचं दिसून येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.